नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
आरक्षणातील उपवर्गीकरण रद्द करा, रद्द करा, रद्द करा. आरक्षणातील उपवर्गीकरण रद्द करा, रद्द करा, रद्द करा. शिक्षणाचे खाजगीकरण रद्द करा, रद्द करा, रद्द करा. शासनाच्या रिक्त पदावर मागासवर्गीय भरती झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
सुप्रीम कोर्टानं एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आरक्षण विरोधी दिलेल्या निर्णयाच्या विरोधात घर हक्क संघर्ष समिती आणि जातीय निर्मूलन आंदोलन महाराष्ट्र आणि रिपब्लिकन सेनेच्या वतीनं नवी मुंबईतील वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आंदोलन करण्यात आलंय. जातीय सलोखा आणि एकजुटीच्या आग्रहासाठी करण्यात आलेल्या या आंदोलनामध्ये घर हक्क संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष हिरामण पगार, जातीय निर्मूलन आंदोलन महाराष्ट्राचे अध्यक्ष ॲडव्होकेट उत्तम जागीरदार, रिपब्लिकन सेनेचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष व घर हक्क संघर्ष समितीचे उपाध्यक्ष खाजा मिया पटेल, घर हक्क संघर्ष समितीचे संघटक कैलास सरकटे, महाराष्ट्र हॉकर्स युनियनचे अध्यक्ष विनिताताई बाळाकुंद्री, घर हक्क संघर्ष समितीचे संघटक उल्हास नेरुलकर, रिपब्लिकन सेना ऐरोली विधानसभा माजी अध्यक्ष प्रकाश वानखेडे, वाशी विभाग माजी अध्यक्ष उमेश खंदारे, एकता नगर एकचे अध्यक्ष चांद पठाण, रामजीनगरचे घर हक्क संघर्ष समितीचे अध्यक्ष संतोष नरोडे कांबळे, भालेराव, भारतीताई शिर्के, मंगल पटेल, मेहबूब शेख, सलीम शेख, नसीम राईन, अशोक जमादार, जाधव साहेब, पंचशील नगर, टाटानगर, दुर्गामातानगर, रामजीनगर येथील सर्व घर हक्क संघर्ष समितीचे व जाती निर्मूलन आंदोलनचे व रिपब्लिकन सेनेच्या कार्यकर्त्यांनी या आंदोलनात आपला सहभाग नोंदवीत सुप्रीम कोर्टानं दिलेल्या आरक्षण विरोधी निर्णयाविरोधात निषेध व्यक्त करीत आंदोलन केलंय.
आरक्षणातील उपवर्गीकरण रद्द करा, रद्द करा, रद्द करा. आरक्षणातील उपवर्गीकरण रद्द करा, रद्द करा, रद्द करा. शिक्षणाचे खाजगीकरण रद्द करा, रद्द करा, रद्द करा. शासनाच्या रिक्त पदावर मागासवर्गीय भरती झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. कोण म्हणतंय देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतंय देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. जाती निर्मूलन आंदोलनाचा विजय असो, जाती निर्मूलन आंदोलनाचा विजय असो. घर हक्क संघर्ष समितीचा विजय असो, घर हक्क संघर्ष समितीचा विजय असो. रिपब्लिकन सेनेचा विजय असो. सरसेनानी आनंदराज आंबेडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सेनानी आनंदराज आंबेडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हिरामन दादा पगार आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हिरामन दादा पगार आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एडवोकेट उत्तम जागीरदार साहब आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एडवोकेट उत्तम जागीरदार साहब आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हक्क संघर्ष समितीचा विजय असो, रिपब्लिकन सेनेचा विजय असो, रिपब्लिकन सेनेचा विजय असो. हम सब एक है.
आज नवी मुंबईमध्ये आपण घर हक्क संघर्ष समिती आणि महाराष्ट्र जाती अंत निर्मूलन आंदोलन आणि रिपब्लिकन सेना यांच्या वतीनं इथे सुप्रीम कोर्टानं जो एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आरक्षणाच्या बाबत निर्णय घेतलेला आहे, त्या निर्णयाच्या केंद्र शासनाने निरास निरासीकरण करावं म्हणून एक धरणे आंदोलन आपण आयोजित केलेलं आहे. सुप्रीम कोर्टाचा हा जो निर्णय आहे त्यात उपवर्गीकरणाबरोबरच त्यांनी या मागास घटकांना क्रिमीलेयर लावावं, त्याचबरोबर एका पिढीनं जर आरक्षणाचा लाभ घेतला असेल तर दुसऱ्या पिढीला त्यांनी आरक्षणाला वंचित व्हावं अशा पद्धतीची ही ॲडवायझरी दिलेली आहे. आणि ज सुप्रीम कोर्टाचा हा ज्युडिशियल ॲक्टिव्हिझम आहे असं आम्हाला वाटतं आणि म्हणून आम्ही सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय अमान्य करत आहोत. आता हां आणि या संदर्भामध्ये आम्ही सर्व महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीची आम्ही आंदोलनं आणि जनजागृती कॉन्फरन्स घेऊन याशिवाय गरज पडली तर आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये या संदर्भामध्ये इंटरव्हेन्शनही करू इच्छितो आहोत. आणि याचबरोबर आम्ही दलित समूहांबरोबर इतर सर्व वंचित समूहांना जे जे गरजू समाजाचे घटक आहेत त्यांना बरोबर घेऊन इच्छितो आणि सगळ्यांसाठी घरं, सगळ्यांसाठी शिक्षण, सगळ्यांसाठी आरोग्य आणि सगळ्यांसाठी रोजगार आम्ही मागतो आहोत. आणि या आरक्षणाच्या पंखाखाली अधिकाधिक समूहांना आणलं पाहिजे अशी आमची भूमिका आहे.
मित्रांनो, आज नवीन मुंबईच्या या ऐतिहासिक चौकामध्ये महाराष्ट्र जाती निर्मूलन आंदोलन आणि घर हक्क संघर्ष समितीने एक संघर्षाची भूमिका घेऊन केंद्रामध्ये जी मंडळी आज सत्तेत बसलेली आहे त्यांचा अजेंडा झालेला आहे, या देशातल्या नोकऱ्या संपवा, या देशाचं शिक्षण संपवा, पाच किलो रेशन फुकट द्या आणि राज्य करा, अशा पाय टाईपचं त्यांचा राज्य करण्याचा अजेंडा आहे. त्याला विरोध करण्यासाठी आज महाराष्ट्रातलं हे पहिलं आंदोलन नवीन मुंबईत आहे. त्याच्यानंतर ठाणा, अकोला, अमरावती, विदर्भ, नागपूर आणि पुणा या ठिकाणी आम्ही लवकरच आंदोलन, आत्ताच आमचे सिनियर ॲडव्होकेटने सांगितल्याप्रमाणे कोर्टाची लढाई लढूच, पण नुसत्याच कोर्टाच्या लढाईनं फारसं हातात काही येणार नाही. न्यायव्यवस्थेत सुद्धा आर एस एसची मंडळी बसलेली आहेत, आमचा त्यांच्यावर फारसा विश्वास नाही आहे. आणि जोपर्यंत हे रस्त्यावरचं आंदोलन तीव्र होऊन आम्ही हे जे जाणारं रिझर्वेशन खेचून घेऊ आणि ते रिझर्वेशन खेचणाऱ्यांना देमायदानी ठार करू, मग ती मतपेटी असेल नाही तर रस्त्यावरचं आंदोलन असेल, ही लढाई आजपासून सुरू झालेली आहे, आज सुरुवात आहे. अंतिम आता दिल्लीच्या लढाईत आम्ही करू.
सर्वोच्च न्यायालयाने एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जो निर्णय दिलेला आहे S C S T O B C या आरक्षणाबद्दल, आज आम्ही या ठिकाणी त्यांचा विरोध करत आहोत. कारण अनुसूचित जाती व जमाती क्रिमिलेयर व उपवर्गीकरण क कसोट्या लावू नये यासाठी आजचं आमचं आंदोलन आहे. कारण याच्यामध्ये एकदा कुणाला जर आरक्षण मिळाला त्याच्यानंतर त्याला आरक्षण मिळणार नाही, या भूमिकेतून या सरकारचं डाव आहे. हे कुठंतरी डाव आम्ही हलवून पाडणार आहे. आज काही लोक शहरामध्ये आलेत, आज त्यांचा कसे बी चालतो, पण अजून बी गाव कसेमध्ये लोक अजून बी गरीब आहेत, अजून बी त्यांच्या हाताला रोजगार नाही, त्यांच्या पोटाला अन्न नाही, अशी परिस्थिती आहे. आणि या शहरामध्ये सुद्धा लोक गोर गरीब लोक उंच उंच टावरच्या टावर बिल्डिंगा बनवतात आणि ते झोपडपट्टीमध्ये राहतात, आज त्यांची राहण्याची सोय नाही. या इथलं सिडको प्रशासन असेल, महानगरपालिका प्रशासन असेल, एम I D C प्रशासन असेल, ह्या गोरगरिबांनी जे खड्ड्यात असलेले जे जमीन आहे त्या जमिनीमध्ये खड्ड्यामध्ये माती भरणी करून जमीन लेवल करत आहे आणि त्याच्यावर सिडको एम I D C किंवा महापालिकेचं प्रशासन त्याच्यावर कब्जा करत आहे, गोरगरिबाला हाकलून लावण्याचं काम करत आहे. तर ह्या शासनानं गोरगरिबांना जसं वापर करत आहेत त्या पद्धतीनं गोरगरिबाला घरं द्यायला पाहिजे, त्या गोरगरिबांच्या मुलाला शिक्षण द्यायला पाहिजे, त्या गोरगरिबांच्या घरामध्ये प्रकाश द्यायला पाहिजे. कारण आमच्या देशाचे प्रधानमंत्री सांगतात, मैं दो हज़ार चौबीस तक के हर एक गरीब को घर दूंगा, उस घर के अंदर नल होगा, नल में जल होगा, उसका घर प्रकाशमय होगा, अशी आमच्या देशाचे प्रधानमंत्री सांगत आहे. मग आमच्या गरिबाच्या झोपड्या का उद्ध्वस्त करतायत? त्या सिडकोने एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये लो ज्याचा उत्पन्न लो आहे त्या लोकांना आठ हजार नऊ हजारामध्ये घरं दिली होती. आज यामध्ये सिडको प्रशासन सत्तावीस लाख पस्तीस लाखामध्ये घरं लॉटरी काढत आहे. गरीब सत्तावीस लाख कुठून आणणार हो?
त्यावेळेस तुम्ही एकोणीसशे पंच्याऐंशी त्र्याऐंशी ऐंशीला तुम्ही जर आठ हजाराला घरं दिले तर तुम्ही आता पाच सहा लाखामध्ये घरं द्या. आम्ही घरं घ्यायला तयार आहोत ना, पण आम्ही पकडलेल्या जागेवर आम्ही घरतो. आमचा रोजगार हिसकावू नका, आमची घरं हिसकावू नका, आमचं शिक्षण हिसकावू नका, आमचं आरक्षण हिसकावू नका. आज आमच्याकडं आरक्षणशिवाय काही नाही. जर तुम्ही एकदा आरक्षण दिलं, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं सांगितलेलं आहे की बुवा यांना गरिबीतून मुक्त. आज आमची गरिबी गेली कुठं? आज आम्ही गरीबच आहोत. जर आमच्या समाजातला जर एखादा माणूस जर श्रीमंत झाला असाल तर शंभर टक्के लोक श्रीमंत झालेले नाहीत. म्हणून आरक्षण राहायलाच पाहिजे. म्हणून आज आम्ही ह्या रिपब्लिकन सेनेच्या वतीने, ग्राहक संघर्ष समितीच्या वतीने आणि जाती निर्मूलन आंदोलन महाराष्ट्राच्या वतीने आज आमचा पहिला आंदोलन झालेलं आहे आणि पूर्ण महाराष्ट्रावर आम्ही विरोध करणार आहोत. आमचे ॲडव्होकेट जागीरदार साहेब कोर्टाची लढाई लढतीलच, परंतु आम्ही जनजागृती करण्यासाठी सर्व जिल्ह्यामध्ये हे कार्यक्रम करणार आहोत.
ते मराठ्यांचा वाद ओबीसी सोबत, ओबीसींचा वाद धनगरांसोबत, अशा प्रकारची जी स्थिती आहे ते हाणून पाडण्याचं काम आज मोठं आंदोलन घर हक्क संघर्ष समिती व जाती निर्मूलन आंदोलन व रिपब्लिकन सेनेच्या वतीनं आमची सर्व नवी मुंबईची टीम अशाच प्रकारे राज्याच्या एकूण कानाकोपऱ्यात हा लढा अजूनही या याच्यापेक्षा तीव्र करण्याचं काम आम्ही संघटित होऊन करू. एवढ्याच या ठिकाणी बोलतो, या सरकारला हाणून पाडू. हे केंद्रातील असेल, राज्यातील असेल, यांचं पितळ उघडं पाडल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.